प्रश्न क्रमांक एक, आता पुकारा.
प्रश्न क्रमांक एक अध्यक्ष महाराज.
उत्तर कोण देतंय?
उत्तर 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 कोण देणार आहे?
ठीक आहे, राखून ठेव.
अरे
प्रश्न क्रमांक दोन. नाही, एक मिनिट थांबा जरा, बसा बसा बसा. हे बघा, हे बघा,
की प्रश्न सभागृहामध्ये आल्यानंतर सदर सदस्य उपस्थित नसले तर ही काही चांगली गोष्ट नाही आणि ही सभागृहाची प्रॉपर्टी आहे आणि सभागृहाची प्रॉपर्टी असल्यामुळे कुठलाही सदस्य हा प्रश्न पुकारू शकतो. अध्यक्ष महाराज, प्रश्न पुकारल्यानंतर मंत्री जर सभागृहामध्ये उपस्थित नसले तर हा काय मेसेज जातोय अध्यक्ष महाराज?
ठीक आहे, बसून घ्या. ठीक आहे, बसून तर घ्या. ठीक आहे. हे बघा नाना भाऊ, आता मला बोलू तर द्या, थांबा. हे बघा, एक लक्षात घ्या, आपल्याकडे बायकॅमरल हाऊस आहे. वरचा सभागृह पण चालू आहे, खालचा सभागृह पण चालू आहे. वरती स्पेशल सिटिंग आहे. मंत्री जर वरती असतील तर दोन्ही सभागृहात एका वेळेला उपस्थित राहू शकत नाहीत. मी आपल्याला प्रश्न पुकार मी आपल्याला प्रश्न उप पुकारल्याबरोबर सांगितलं की मी प्रश्न राखून ठेवतो, मंत्री आल्यावर आपण हा प्रश्न घेऊ. चला पुढे, प्रश्न क्रमांक दोन.
अध्यक्ष महोदय, प्रश्न क्रमांक दोन.
नाही नाही, पण आता ह्याच्यात काय बोलायचं नाना भाऊ, वेळ जातो ना आपला.
अध्यक्ष महोदय, प्रश्न क्रमांक दोन.
प्रश्न प्रश्न क्रमांक दोन पण राखून ठेवण्यात येईल. कितीपर्यंत आहे? प्रश्न क्रमांक पाच. प्रश्न क्रमांक पाच. प्रश्न क्रमांक, हे बघा नाना भाऊ, आता मी तुम्हाला रुलिंग दिलं याच्यावरती. आता ह्याच्यापेक्षा जास्त तुम्ही काय बोलणार आहात? मंत्र्यांना एकाच वेळेला दोन्ही सभागृहात उपस्थित ठेवू का? असं कसं चालणार? प्रश्न क्रमांक आठ. पहिले सात प्रश्न पहिले सात प्रश्न आपण राखून ठेवलेले आहेत. प्रश्न क्रमांक आठ. प्रश्न क्रमांक आठ.
दहावे पण नाहीये.
शिवेंद्रराजे पण नाही.
काय झालंय?
काल पण तिकडे टाईट केलं, मंत्री नव्हते. पत्रकार आपण आले.
सभागृहाची बैठक दहा मिनिटांसाठी तहकूब करण्यात येत आहे.